येऊन दे.
जीना कोई तुमसे सीखे.
वा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत. तर मित्रांनो, आता नोव्हेंबर महिना चालू आहे आणि नोव्हेंबर महिन्यापर्यंत मित्रांनो आपल्या ज्या शेतावर एक छोटासा विहिरा आहे, तर त्याला पाणी असते आणि आता पाणी संपलेलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही जवळपास घरापासून 1 किलोमीटर अंतरावर इकडे छोटासा विहिरा आहे, तर त्याला पाणी खूप जानेवारी महिन्यापर्यंत असते. तर पाणी घेण्यासाठी आम्ही आलो आहे. एक नंबर, एक हांडा पूर्ण भरलाय मित्रांनो. आता कलशी नंतर एक हांडा, एक कलशी पूर्ण भरून झाल्यावर मित्रांनो इथून घराकडे निघायला लागेल. हा पाण्याचा छोटासा विहिरा, परंतु कंटिन्यू मित्रांनो त्यातून पाणी वाहत असतं आणि बघू शकता एवढं शेतात वाहून जात आहे तिकडे. दोन दुडी मस्तपैकी भरलेले मित्रांनो. आता हे झाडं आहे, ते खैराच्या झाडावरती परमनंटली इथे ठेवायचे मित्रांनो, कारण की जो कोणी दुसरा येईल त्याला पाणी फिल्टर करण्यासाठी. आणि हा बघू शकता मित्रांनो, छोटासा विहिरा जाता जाता दाखवत आहे आणि त्यातील पाणी मित्रांनो सतत वाहत असतं. आणि बघू शकता तिकडे अशा प्रकारे.
पाणी टाक ना जरा.
तुझे?
आत पण पुरला पाहिजे ना.
मला घेऊन रे जा. कठा घेऊचा?
चला मित्रांनो, पाणी वगैरे आणले आणि आमची आई गोठा आता बाहेरत आहे. चला मित्रांनो, बाहेर जाऊया. आपण शेती करतो आणि शेतीमध्ये जेवढा आपण कष्ट करतो तेवढेच मित्रांनो आपले बैल गाई पण भागीदार आहे. इकडे दुसरं आपलं भात ठेवलेलं आहे, बघू शकता, आणि दुसरं ह्या साईडला आणि छोटंसं घर आहे मित्रांनो, ते घर आहे मित्रांनो कोंबड्यांसाठी. आणि अशा प्रकारे आपलं कोकणातील राहणीमान आहे, बघू शकता. खूप पेरू लागलेले आहेत, हे पहा. आणि हे कच्चं पण आहे, आणि याची साईज एवढे एवढे होईल, नंतर ते पिकणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या पेरूकडे आपण वळूया. हे पेरू बघा, हे पहा मित्रांनो, एक नंबर मित्रांनो, एकदम गोड पेरू आहे. तो चांगला पेरू आहे त्याच्या पलीकडचा, तर तो अगोदर हात लावून सोडलास ना, तो पेरू मस्त आहे.
थांबा जुळक. बाई.
Good afternoon everyone. तर दुपारची भाजीसाठी धावपळ आहे मित्रांनो. श्रेयस चढलेला आहे शेकटाच्या झाडावरती. तर आज आपण खाणार आहोत पालवी भाजी डाळीमध्ये. तर श्रेयसने पाडलेली आहे एवढी पालवी आणि दुसरी अनुनीच्या झाडावरती विलेगलेली आहे. बापरे, डायरेक्ट खांदाच मोडून टाकला.
दोनों घर के लिए है.
बाबा जेवला का लगेच करू लाग.
खाती ममता कोणती.
अरे बाबा, तू काकाला घेऊन जायचं ना, त्याला सही करायला सांगतोस ना. एकदा झाली का झाली.
पण एखादा करायला लागेल ते माझ्या
कुठं करायला लावजेल?
लावजे ना रे ना काय ना राखीच रसी के रस्ती.
थोडं दादा एकदा म्हणजे एक वयाचा लिमिट पाहिजे, तीच माणसाला पाहिजे.
क्या पॅन कार्डवर सही कंपल्सरी आहे.
अरे, आयाने कसं काढले?
आणि अंगठा दिला आता काय भरोसा म्हणजे.
आयाने अंगठा देईल का?
हाव.
बाबा इकडे सही करायला लागला आहे पॅन कार्ड साठी. एक नंबर. बरोबर आहे, मस्त एकदम. माय घे होय. ते श्यामला दे, श्यामला. दा श्यामला दे, पुढे जा पुढे. वा.
जेठे चाललेस काय? 15 मिनिटात झाले येतील. मला माहित आहे तुझी पावर.
शेंडी शेंडी. चला आता जायला लागेल. काहीच हे बघा,
मामा नाही जात, फार ताण लागली मला, ताण लागली मला, भूक पण लागली तुला.
तहान लागली. फायनली आपण पोहोचलोय आपल्या छोटासा विहीर आहे त्याच्यावरती. आणि पाण्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. जस्ट मित्रांनो, पिण्यासाठी आम्ही दुरून आणतो आणि हे पाण्याचे यूज आपण करतो बैलांना पिण्यासाठी. श्याम किती पाणी संपवत आहे पाहायला लागेल. यो पालवीवाला श्रेयस, बापरे सगळा पेल तर जबरदस्त. हो हो, एकाचीच तहान गेली श्यामची. आता दुसरा आहे काजल्या. चलो काजल आता पाणी पित आहे. ही आपली चांदणी किती पाणी पिणार आहे. सगळ्यांनी पाणी पिऊन झालेलं आहे. आता लास्ट चांदणी राहिली. गाईज बघू शकता आपण आलोय आंघोळ करण्यासाठी नदीमध्ये. हे बघू शकता.
बेस पुढे जायचे. या या.
डॅमचे पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं एवढा खतरनाक पाण्याला पूरसारखा आहे. आपल्याला नदीच्या पलीकडे जायचे आहे, त्याच्यामुळं श्रेयस आता होडीतील जे पाणी आहे ते काढून टाकत आहे.
वाह, जीना कोई तुमसे सीखे।
तर गाईज, पैशाकरिता आपल्याला आपल्या घरातून लांब जावं लागते, तर त्याचप्रमाणे आम्ही जात आहोत कामानिमित्त मित्रांनो.
बाहेर.
मित्रांनो, फायनली आपण नदीच्या ह्या साईडला आलोय आणि बघू शकता हा पावसाळ्याची पूर्णपणे नदी फुल असते. तर गाईज, वातावरण आपल्या गावातील आणि एकच नंबर. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉग.